नवनाथ वीर बोलतोय. माझ्यावर जनता बँकेची आज जप्ती आलेली होती. त्यांनी बिना बिना शर्त माघारी निघून गेली.
कोण कोण आले होते सांगा नाव. कोण कोण किती जण आले होते?
मंडळाधिकारी, जिल्हाधिकारी.
नाही, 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 मंडलाधिकारी, तहसील, पुन्हा हे तुमचं सांगा.
मंडळाधिकारी, उस्मानाबाद जनता सहकारी बँकेचे
मॅनेजर, शिपाई, कर्मचारी.
कर्मचारी.
पोलिसाची टीम चार.
चार.
एक लेडीज, तीन पोलीस, असं चार जणांची टीम होती.
अगं बी बोलू नाही, जे आहे ते सत्य सांगावं लागतं उगाच.
हा, जे जे आहे ते सांगा सर. ते ते मग ते त्यांनी ते मग तुमची काय कारवाई केली ती JLM तर्फे, जनता कर्जमुक्ती अभियानतर्फे, त्या कारवाईचा असर त्यांच्यावर काय झाला?
त्यांनी ती कागदच हातात घेतला नाही. ती उलटी त्या कागद दाखवल्यापासून ती थोडी हीच झाली, विचलित झाली.
मग या ठिकाणी हे जे घर आहे, या घरावर जप्ती करायला आले होते. या घराची जप्ती करण्यासाठी ह्यांनी तुम्हाला नोटीस अगोदर किती दिवस दिली होती?
दिली होती अगोदर 2 दिवस.
दोन नाही, नाही, 15 दिवस अगोदर दिली असं.
हा, बरं.
महिनाभर अगोदर दिली होती.
हो.
त्याच्यानंतर पुन्हा दररोज 4-2 दिवसाला, 4-2 दिवसाला आपली कारवाई, ह्याची JLM त्याची कारवाई झाल्यानंतर ती मग त्याच्याने येत होते आणखी.
4 दिवसाला. हो.
आणि येऊन ह्याला धमकी देत होते.
धमकी देत, भाडेकरूला.
भाडेकरूला काय धमकी देत होते. मग तेवढे भाडे करून का सामान काढलं नाही, पण भाडे करून आज सकाळी 8 वाजता त्यांना काहीतरी येऊन आले आले बँकेचे कर्मचारी आणि त्यांनाच ह्या कर्जदाराला न सांगता भाडेकरूला सामान बाहेर काढायला लावलं त्यांनी.
त्यांची नाही नोटीस काढली.
पुन्हा आम्ही आमचं
आणि आणि मग पुन्हा ह्याने ज्यांचं जे मालक आहेत त्यांनी सामान आणून घरात ठेवलं आणि ह्याने इथं कारवाई थांबले.
घरचं सामान आणून
ह्यांनी सगळी कारवाईमध्ये ह्यांनी ही डॉक्युमेंट दाखवले. त्याच्यामध्ये ज्या ही कारवाई ज्यांनी काय केली, बँकेला केली, जिल्हाधिकाऱ्यांना केली, कलेक्टर ऑफिसला केली, तुमचं पोलीस ठाण्याला केली कारवाई, सोबत SP office, police आयुक्त, वित्तमंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, रिझर्व्ह बँक, लोकपाल अशा सर्व ठिकाणी जवळपास 28 ठिकाणी 20 ऑफिसेसला कारवाई 28 वेळेस केलेली आहे. त्याचा परिणाम आज जप्ती जनता बँकेचे लोक आलेले जप्ती न करता आहे असं माघारी निघून गेलेले आहेत. जनता कर्जमुक्ती अभियान या ठिकाणी जिंकलेलं आहे. JLM की जय हो. जनताची विजय झालेला आहे.
जय हो.
जय की जय हो.
धन्यवाद. बंद करा.